मित्रांनो, शेंगदाण्याला गरिबाचे बदाम म्हणतात, कारण प्रोटीन आणि इतर पोषक तत्वांनी भरपूर भरलेलं हे शेंगदाणे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अक्षरशः नैसर्गिक वरदान मानले जातात. आणि म्हणूनच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दररोज नियमितपणे शेंगदाणे खाण्याचे 15 अद्भुत शास्त्रीय फायदे सांगणार आहे. आणि अगदी सुरुवातीलाच मी तुम्हाला 100% खात्री देतो की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही आजपासूनच मी सांगितल्याप्रमाणे शेंगदाणे खायला सुरुवात करणार आणि त्याचा 100% फायदा तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला होणार. मित्रांनो, शेंगदाणे आपल्या पारंपरिक आहाराचा महत्त्वाचा घटक आहेत. आपण दररोजच्या आहारामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून शेंगदाण्याचा वापर करत असतो. मग शेंगदाण्याचं कूट आपण भाजीमध्ये टाकतो, शेंगदाण्याची चटणी खातो, शेंगदाण्याची चिक्की आहे, शेंगदाण्याचे लाडू असतील किंवा शेंगदाणे आपण कच्चे देखील जेवण करताना तोंडी लावतो. यासोबतच अजून बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे आपण शेंगदाण्याचा आहारामध्ये वापर करत असतो. परंतु बऱ्याच जणांना शेंगदाणे खाण्याचे नेमके शास्त्रीय फायदे काय आहेत, शेंगदाणे नेमके किती खावेत, कसे खावेत, कोणी खावेत, कोणी नाही खावेत, एखाद्याला जर diabetes असेल तर त्याने शेंगदाणे खावेत का, उच्च रक्तदाब किंवा वजन वाढलेलं असेल, रक्तातील खराब चरबी वाढलेली असेल तर अशा वेळी शेंगदाण्यामध्ये असणारे जे तेल आहे ते आपल्याला घातक ठरू शकते का, यासोबतच शेंगदाणे खात असताना नेमकी काळजी काय घ्यावी जेणेकरून शेंगदाणे खाण्याचा आपल्याला जास्त चांगला फायदा करून घेता येईल, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर सांगणार आहे. पण मित्रांनो, एक विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न ढकलता, स्किप न करता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. या व्हिडिओचा मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि एक विनंती असेल, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आताच लगेच बाजूचे बेल आयकॉन बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात सुरुवातीला पाहूया शेंगदाण्यामध्ये असं नेमकं काय असतं ज्यामुळे त्याला गरिबाचे बदाम म्हणतात. मित्रांनो, शेंगदाण्यामध्ये जर आपण बघितलं तर त्यामध्ये साधारण 15% एक कार्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट असतात, 25% प्रोटीन असतात, 45% फॅट म्हणजे चरबी असते आणि 8% फायबर असतं, अर्थात तंतुमय पदार्थ असतात. आणि इतर घटक जसे की जीवनसत्व आहेत, खास करून vitamin ई, vitamin सी आणि vitamin बी कॉम्प्लेक्स समूहातील जीवनसत्व देखील मुबलक प्रमाणामध्ये असतात. यासोबतच खनिजे देखील शेंगदाण्यामध्ये भरपूर भरलेली असतात. त्यामध्ये खास करून पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, मॅग्नीज आहे, सेलेनियम आहे, झिंक आहे, कॉपर आहे, ही देखील आपल्याला या शेंगदाण्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये नैसर्गिकरित्या मिळत असतात. या शेंगदाण्यामध्ये असणाऱ्या कॅलरीजच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर साधारण 100 ग्रॅम शेंगदाण्याच्या माध्यमातून आपल्याला साधारण 550 कॅलरीज म्हणजेच उष्मांक आपल्याला मिळत असतात. हे झाले शेंगदाण्यामध्ये असणारे पोषक घटक आणि त्याचं सरासरी प्रमाण. मित्रांनो, आता पाहूया दररोज नियमितपणे शेंगदाणे खाण्याचे 15 शास्त्रीय फायदे.
मित्रांनो, सगळ्यात पहिला फायदा आहे तो म्हणजे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी. मित्रांनो, जर तुमचं वजन खूप जास्त वाढलं असेल किंवा तुम्हाला जर तुमचं वजन जास्त वाढू द्यायचं नसेल, ते नियंत्रित ठेवायचं असेल तर अशा वेळी तुम्हाला शेंगदाणे मदत करतात. कशा प्रकारे मदत करतात मित्रांनो, जेव्हा आपण शेंगदाणे खातो तेव्हा आपल्या पोटामध्ये प्रोटीन आणि फायबर मुबलक प्रमाणामध्ये जातं, त्याच्यामुळे आपलं पोट लवकर भरतं, त्यासोबतच ते जास्ती वेळासाठी भरलेलं राहतं, त्यामुळे नंतर तुम्हाला जास्त खाऊखाऊ होत नाही. बीज इटिंग किंवा मंचिंग करणं, एकदा जेवण झाल्यानंतर सतत तोंडात काहीतरी टाकावंसं वाटणं, सतत खाऊखाऊ होणं, असा जो प्रकार आहे तो शेंगदाणे खाल्ल्यामुळे आपल्याला होत नाही. त्यामुळे जास्तीचा आहार, जास्तीच्या कॅलरीज आपल्या पोटामध्ये शरीरामध्ये जाण्यापासून बचाव होतो आणि वजन नियंत्रित राहण्यासाठी अतिशय चांगली मदत होते. यासोबतच या शेंगदाण्यामुळे आपलं चयापचय अर्थात मेटाबॉलिझम सुधारतं, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये खाल्लेल्या सगळ्या कॅलरीज चांगल्या प्रकारे शरीर वापरण्यासाठी प्रोत्साहित होतं, त्याला प्रोत्साहन मिळतं आणि परिणामी जास्तीच्या कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जमा होण्यापासून बचाव होतो आणि वजन नियंत्रित होण्यासाठी मदत होते, कमी होण्यासाठी देखील मदत होते. मित्रांनो, याचा दुसरा महत्त्वाचा फायदा आहे शरीरातील रक्तातील चरबी कमी करण्यासाठी. बहुतांश जणांचा गैरसमज असा असतो की शेंगदाण्यामध्ये तेल असतं, मग त्याच्यामुळे आमची चरबी वाढेल. हा पूर्णपणे गैरसमज आहे. त्याचं कारण असं की शेंगदाण्यामध्ये फॅट असतात, परंतु ते हेल्दी फॅट असतात. याच्यामध्ये असणारे मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड, ज्याला आपण ओलेइक ॲसिड असं देखील म्हणतो, हे ओलेइक ॲसिड आपल्या शरीरातील खराब चरबी म्हणजेच लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, ज्याला आपण LDL असे म्हणतो, ते कमी करण्यासाठी मदत करतात आणि आपल्या रक्तातील चांगली चरबी, ज्याला आपण हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजेच HDL म्हणतो, हे वाढवण्यासाठी त्याच्यामुळे आपल्याला मदत होते. त्यामुळे रक्तातील खराब चरबी कमी होऊन चांगली चरबी वाढल्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि एकूणच आपल्या चरबीवर देखील नियंत्रण राहण्यासाठी मदत होते. मित्रांनो, याचा तिसरा फायदा आहे अँटी एजिंग प्रॉपर्टी. म्हणजे शेंगदाणे जर तुम्ही नियमितपणे मी सांगितल्याप्रमाणे आहारामध्ये घेतले तर तुम्हाला लवकर म्हातारपण येणार नाही. आता म्हातारपण येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय की तुमची त्वचा ढिली पडणं, त्वचेवर सुरकुत्या पडणं, थकवा जाणवणे. मित्रांनो, शेंगदाण्यामध्ये vitamin सी आणि पोषक तत्व मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये कोलेजन चांगल्या प्रकारे तयार होतं आणि कोलेजन हा असा घटक आहे जो आपल्या त्वचेला, केसाला अतिशय चांगल्या प्रकारे ठेवतो आणि त्वचेचा जो टोन आहे, त्वचेची जी मजबूती आहे, जी चमक आहे, नैसर्गिक ग्लो आहे, तो चांगल्या प्रकारे टिकून राहतो आणि एकूणच आपल्याला लवकर म्हातारपण येण्यापासून बचाव होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, याचा चौथा महत्त्वाचा फायदा आहे या शेंगदाण्यामध्ये पॉलिफेनॉलिक अँटीऑक्सिडंट आहेत. त्यामध्ये खास करून पी कॉमोरिक ॲसिड नावाचं जे काही अँटीऑक्सिडंट आहे त्याच्यामुळे आपला जठर पचन संस्थेचा कॅन्सर होण्यापासून बचाव होण्यासाठी, त्याचा धोका कमी करण्यासाठी देखील अतिशय चांगली मदत होते.
मित्रांनो, पाचवा महत्त्वाचा फायदा आहे या शेंगदाण्यामध्ये असणारी जी पोषक तत्व आहेत त्या पोषक तत्वामुळे आपल्या रक्ताचं आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि याचा परिणाम म्हणून आपल्याला पॅरालिसिसचा धोका म्हणजे स्ट्रोकचा धोका जो आहे तो देखील कित्येक पटीने कमी होण्यासाठी मदत होते. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे खराब चरबी रक्तातील कमी होते, सोबतच त्याच्यामध्ये पोटॅशियम मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे रक्तदाब देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होते आणि याचा परिणाम म्हणून आपल्याला या पॅरालिसिस किंवा लकवा मारण्याचा जो आजार आहे त्याचा देखील धोका कमी होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, याचा सहावा महत्त्वाचा फायदा आहे मानसिक आरोग्यासाठी. या शेंगदाण्यामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचे एक चांगले घटक असते आणि हे ट्रिप्टोफॅन आपल्या शरीरामध्ये सिरोटॉनिन नावाचा आनंदाचा हॅपी हार्मोन स्त्रावण्यासाठी मदत करतात. त्यामुळे तुम्ही बघा, जर तुम्ही शेंगदाणे खाल्ले की तुम्हाला लगेचच फ्रेश वाटायला लागते. याचं कारण देखील असंच आहे, कारण या ट्रिप्टोफॅनमुळे खूप चांगल्या प्रकारे मनावरचा ताण कमी होतो नैसर्गिकरित्या कुठल्याही औषध गोळीशिवाय. आणि तुम्हाला जर डिप्रेशन किंवा नैराश्य आला असेल, उदासीपणा वाटत असेल तर तुम्हाला त्याच्यापासून देखील सुटका करण्यासाठी शेंगदाणे मदत करणार आहेत आणि एकूणच तुमचे मानसिक आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी शेंगदाणे मदत करतात. मित्रांनो, याचा सातवा महत्त्वाचा फायदा आहे diabetes या आजारामध्ये. diabetes या आजारामध्ये जर तुम्ही शेंगदाणे नियमितपणे घेतले मी सांगितल्याप्रमाणे तर तुमच्या रक्तातील साखर अचानकपणे वाढणार नाही, तुमचा diabetes नैसर्गिकरित्या कंट्रोल करण्यासाठी मदत होणार आहे. याचं कारण असं आहे की या शेंगदाण्यामध्ये अगदी सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं आहे की कार्बोहायड्रेटचं प्रमाण यामध्ये खूप कमी आहे प्रोटीनच्या आणि फॅटच्या तुलनेने. फॅट देखील हेल्दीच आहे हे तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं आहे. आणि जेव्हा एखाद्या पदार्थामध्ये कार्बोहायड्रेट कमी असतात तेव्हा त्या पदार्थाची ग्लायसेमिक इंडेक्स कमी असते, ग्लायसेमिक लोड कमी असतो. म्हणजे काय की तो पदार्थ खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तातील साखर किती वेगाने वाढावी हे ग्लायसेमिक इंडेक्सवर अवलंबून असतं. शेंगदाण्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जर बघितला तर तो फक्त 12 ते 15चा आहे आणि त्यामुळे रक्तातील साखर वेगाने वाढत नाही, उलट ती कंट्रोल राहण्यासाठी मदत होते. अजून एक महत्त्वाचा फायदा या शेंगदाण्यामध्ये असणारं जे प्रोटीन आहे आणि फायबर आहे त्याच्यामुळे तुमचं पोट जास्त वेळासाठी भरल्यासारखं राहतं. diabetes च्या पेशंटमध्ये वारंवार खावखाव होणं किंवा सतत भूक लागणं किंवा अशक्तपणा, थकवा जाणून हे जे प्रकार आहेत ते शेंगदाणे नियमित खाल्ल्यामुळे कमी होतात आणि त्याचा diabetes नैसर्गिकरित्या कंट्रोल करण्यासाठी देखील मदत होते. मित्रांनो, याचा आठवा फायदा आहे मेंदूसाठी. या शेंगदाण्यामध्ये vitamin E, vitamin B complex समूहातील जीवनसत्व नियासिन आणि ओमेगा 6 फॅटी ॲसिड असतात. याच्यामुळे मेंदूचे आरोग्य चांगलं राहतं, मजबूती येते. म्हातारपणी तुम्हाला अल्झायमर म्हणजेच स्मृतिभ्रम होणं हा देखील आजार लक्षात न राहणे, स्मरणशक्ती कमी होणं याच्यापासून देखील बचाव होतो. यासोबतच तुमची लक्ष केंद्रितपणा देखील या शेंगदाण्यामुळे वाढते आणि एकूणच तुम्ही चाणाक्ष बनता. तुमची बुद्धी शार्प आणि तेज बनण्यासाठी देखील शेंगदाण्यामुळे मदत होते.
मित्रांनो, याचा नववा फायदा आहे, अभ्यास असं सांगतो ज्या महिला नियमितपणे त्यांच्या आहारामध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून शेंगदाण्याचा समावेश करतात त्या महिलांना पित्ताशयामध्ये खडे होण्यापासून बचाव होतो, पित्ताशयाचे आजार होण्यापासून देखील बचाव होतो. मित्रांनो, याचा दहावा फायदा, शेंगदाण्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये नैसर्गिक प्रोटीन आहेत, त्यामुळे शरीर चांगलं मजबूत बनण्यासाठी, body बनण्यासाठी, स्नायूमध्ये ताकद आणण्यासाठी, दिवसभराच्या कुठल्याही कामानं शरीराच्या पेशींची झालेली झीज आहे ती भरून काढण्यासाठी हे शेंगदाण्यामधलं प्रोटीन आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मदत करत असतं. तुम्ही कितीही महागडे प्रोटीन शेक घ्या, प्रोटीन सप्लिमेंट घ्या, शेंगदाण्यामधल्या प्रोटीनची तुम्हाला कधीही सर अजिबात येणार नाही, कारण या शेंगदाण्यामध्ये असणारे प्रोटीन तुम्हाला पचायला देखील सहज सोपे आहे आणि शरीरामध्ये ते शोषून देखील चांगल्या प्रकारे घेतलं जातं. अर्थात ते शरीराला चांगल्या प्रकारे लागू पडतं आणि तुमचे शरीर एक मजबूत तंदुरुस्त बनतं. मित्रांनो, याचा 11वा फायदा आहे हृदयासाठी. हल्ली हृदयविकाराचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढले आहे. अगदी तरुण वयात हृदयविकार होत आहेत आणि लोकांचे अकाली मृत्यू होत आहेत. अशा वेळेला शेंगदाणे आपल्याला मदत करणार आहेत, कारण शेंगदाण्यामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आहेत, हेल्दी फॅट्स आहेत, नियासिन, vitamin बी कॉम्प्लेक्स समूहातील जीवनसत्व vitamin B6 आहे आणि फायबर मुबलक प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे हृदय रक्तवाहिन्यांचं आरोग्य अतिशय चांगल्या प्रकारे राहतं, हृदयविकारापासून आपला बचाव होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, याचा 12वा फायदा आहे पचनशक्तीसाठी. शेंगदाणे एक नंबर टॉनिक मानलं जातं, कारण त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये तंतुमय पदार्थ म्हणजेच फायबर आहे. त्याच्यामुळे तुमची पचनशक्ती चांगली सुधारते, तुमचं पोट व्यवस्थित साफ होतं, बद्धकोष्ठता या आजारापासून बचाव होतो. जेव्हा पोट साफ होतं चांगलं नियमितपणे तेव्हा तुम्ही कधीच आजारी पडत नाही, कारण तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचलं जातं, शोषलं जातं आणि तुम्हाला अतिशय शरीराची आणि मनाची तंदुरुस्ती मिळते. मित्रांनो, याचा 13वा फायदा आहे कॅल्शियम मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे हाडं आणि मांसपेशी मजबूत होण्यासाठी मदत होते. म्हणजे मग तुम्हाला हाडं कमजोर होणं असेल, फ्रॅक्चर होणं असेल किंवा हातापायाला दुखणं असेल, आखडणं असेल, असे प्रकार तुमचे होत नाहीत. मित्रांनो, याचा 14वा महत्त्वाचा फायदा आहे या शेंगदाण्यामध्ये असणारे vitamin ई स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या प्रजनन शक्तीसाठी टॉनिक मानलं जातं. त्यामुळे यांच्या संबंधित असणारे जे आजार आहेत त्याच्यापासून आपला बचाव होतो किंवा ऑलरेडी असे संबंधित कुठला आजार असतील तर ते लवकर दुरुस्त होण्यासाठी देखील मदत होऊ शकते. मित्रांनो, याचा 15वा महत्त्वाचा फायदा आहे शेंगदाणे स्वस्त आहेत, मस्त आहेत, सहज मिळणारे आहेत, कुठल्याही कष्टाशिवाय. बदाम जर बघितलं तर कित्येक पटीने ते महाग आहेत. शेंगदाणे 100-125मध्ये आपल्याला किलोभर येतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपण त्याचा आपल्या दैनंदिन आहारामध्ये समावेश करून हे सगळे फायदे लागू करून घेऊ शकतो. मात्र आता महत्त्वाचा मुद्दा सांगणार आहे, शेंगदाणे खाताना नेमकी कशी काळजी घ्यावी, नेमकी शेंगदाणे खायचे कसे, किती प्रमाणामध्ये, कुठल्या वेळेला खायचे आणि कोणी नाही खायचे. सगळ्यात पहिला मुद्दा आहे, शेंगदाणे कधीही तुम्ही कच्चे अजिबात खाऊ नका. एकतर ते भाजून किंवा शिजून किंवा भिजून खायचे.
त्यासाठी सगळ्यात उत्तम मार्ग शेंगदाणे खाण्याचा, तुम्हाला कुठला आजार असू द्या किंवा नसू द्या, रात्री मूठभर शेंगदाणे तुम्ही एका वाटीमध्ये भिजू घाला. मूठभर म्हणजे पूर्ण मूठ, झाकली नाही उगवलेली मूठ, म्हणजे असं पसाभर म्हणतो आपण त्याला, पसाभर खेड्यामध्ये म्हणतात. तर एवढे साधारण 31 ते 35 शेंगदाणे त्याच्यामध्ये बसतात. तेवढे शेंगदाणे तुम्ही वाटीमध्ये भिजू घाला आणि सकाळी उठल्यानंतर ती तुम्ही खा. तर मित्रांनो, का बरं भिजून खायचे शेंगदाणे? कारण याच्यामध्ये काही अँटीन्यूट्रिएंट्स असतात. हे अँटीन्यूट्रिएंट्स शेंगदाण्याच्या पचनामध्ये आणि शोषणामध्ये बाधा आणू शकतात. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे भिजून खाता तेव्हा हे अँटीन्यूट्रिएंट्स हे पाण्यामध्ये निघून जातात. हे पाणी मात्र तुम्ही पिऊ नका, ते टाकून द्या. आणि शेंगदाणे बारीक चावून चावून जर तुम्ही वयस्कर असाल, दात नसतील, तुम्हाला मिक्सरमधून बारीक पेस्ट करा आणि ती पेस्ट तुम्ही थोडंसं पाणी किंवा थोडंसं दूध टाकून त्याच्यासोबत घेऊ शकता. शेंगदाणे कधीही खाताना सालीसह खायचे, कारण सालीमध्येच फायबर आहे आणि या फायबरमुळे शेंगदाण्याचा तुम्हाला जास्त फायदा होणार आहे. बऱ्याच जणांना शेंगदाण्याचं टरफल काढून खाण्याची सवय असते, तर अशी चूक अजिबात करू नका. यासोबतच तुम्ही खारे शेंगदाणे, खारे मुरे कधीही चुकूनसुद्धा खाऊ नका. शेंगदाण्याला कधीही तुम्ही मसाला, तिखट तेल टाकून किंवा तळून अजिबात खाऊ नका. सोबतच हल्ली बरेच लोक peanut butter खातात, म्हणजे बाजारामध्ये तयार असणारे जे peanut butter आहे ते देखील तुम्ही आवर्जून टाळा. शक्यतो हे peanut butter तुम्ही घरच्या घरी बनवा. ते कसं बनवायचं याची रेसिपी तुम्हाला यूट्यूबला कुठेही मिळू शकेल. नसेल तर तुम्ही सरळ सरळ शेंगदाण्याची चटणी करा आणि ती दह्यासोबत खा. हे तुमचं peanut बटरच आहे, नैसर्गिक कुठलीही प्रक्रिया न करता. कारण बाजारातलं जे peanut butter असतं त्यामध्ये साखर, तेल आणि मीठ असण्याची शक्यता असते. त्याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो. त्यामुळे नैसर्गिकरित्या शक्यतो तुम्ही शेंगदाणे कुठल्याही प्रक्रिया न करता खाल्ल्या पाहिजेत. पुढचा मुद्दा, दिवसभराच्या प्रत्येक भाजीमध्ये जर तुम्ही शेंगदाण्याचे कूट टाकत असाल आणि वरून परत अशा प्रकारे शेंगदाणे खात असाल तर तुमच्या शरीरामध्ये शेंगदाणे अतिरिक्त जाऊन त्याचे दुष्परिणाम देखील होऊ शकतात. तर त्यामुळे मित्रांनो, अति तिथे माती हा नियम लक्षात ठेवायचा. तुमच्या शरीरामध्ये शेंगदाणे दिवसभरामध्ये साधारण 30 ते 35 किंवा 40 गेले पाहिजेत आणि यापुढे जर गेले तर याचा तुम्हाला धोका होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही सकाळी उपाशीपोटी भिजवलेले शेंगदाणे मूठभर खात असाल तर दिवसभरामध्ये जी भाजी आहे तुम्ही करणार आहेत त्या भाजीमध्ये तुम्ही तिळाचं कूट टाकू शकता किंवा कराळाचं कूट टाकू शकता किंवा अजून कुठलंही तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. शेंगदाण्याच्या ऐवजी मात्र शेंगदाण्यामध्ये आहारामध्ये घेण्याच्या प्रमाणामध्ये समतोल असला पाहिजे, बॅलन्स असला पाहिजे, अतिरेक नसला पाहिजे. यासोबतच बरेच जण शेंगदाणे पण खातात आणि शेंगदाण्याचे तेल देखील वापरतात. जर तुमच्या नियमित आहारामध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुम्ही शेंगदाणे घेत असाल, भाजीमध्ये शेंगदाण्याचे वारंवार कूट टाकत असाल तर अशा वेळी तुम्हाला शेंगदाण्याचे तेल सेपरेट वापरण्याची गरज नाही. इतर कुठलेही तेल तुम्ही वापरू शकता. मोहरीचं, करडीचं तेल वापरू शकता, सोयाबीनचे तेल अधूनमधून तुम्ही आलटून पालटून हे तेल वापरू शकता.
शेंगदाण्याची चटणी तुम्ही करू शकता. ही चटणी करत असताना तुम्ही त्यामध्ये कढीपत्ता बारीक चिरून टाका किंवा त्याचा बारीक भुगा करून टाका, वाळलेला किंवा भाजून घ्या कढीपत्ता आणि तो तुम्ही त्याच्यामध्ये टाका. किंवा ही शेंगदाण्याची चटणी बनवत असताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडेसे तीळ, थोडेसे जवस देखील टाकून मिक्स चटणी घेऊ शकता. याचा अतिरिक्त फायदा तुम्हाला होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही चहा किंवा कॉफी घेत असाल तर हे तुम्ही बंद करा आणि सगळ्यात पहिलं काम तुम्ही मूठभर भिजवलेले शेंगदाणे खा. तुम्हाला दिवसभर चांगलं फ्रेश वाटेल, दिवसभराच्या कामासाठी एनर्जी मिळेल, तुमच्या रक्तातील साखर दिवसभर नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल, तुम्हाला खावखाव होणार नाही, वजन आणि diabetes देखील नियंत्रित राहण्यासाठी नैसर्गिक मदत होईल. याशिवाय तुम्ही भिजवलेले, उकडलेले किंवा शिजवलेले शेंगदाणे आहेत याची तुम्ही चाट बनवून देखील खाऊ शकता किंवा सलाडमध्ये याचा वापर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, हे होते शेंगदाणे खाण्याचे 15 शास्त्रीय फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला याच प्रकारे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.